आवाज पाहू शकता, एकदम असे क्रिस्पी तयार झालेले आहेत फणसाचे गरे. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs thirteen ninety four. आपण वेगवेगळे चिप्स खाल्ले असणार, बटाटा चिप्स खाल्ले असणार, केळ्याचे चिप्स खाल्ले असणार. आज आपण फणसाचे गऱ्यांचे चिप्स बनवणार आहोत. चला तर मग पहिल्यांदा आम्ही फणस फोडून घेऊया. फणस फोडायचा आहे ना, म्हणून हे हत्यार आहे, त्याला अगोदर खोबरेल तेल लावून घेऊया आणि आता ते फोडून घेऊया. आता नारळाची किशी असते ना, त्याने या चीक पुसून घ्यायचा, पुन्हा त्याचे दोन भाग बनवायचे. आता हाताने आम्ही तेल लावून घेऊ. त्याच्या पावमध्ये असतो तो काढून घ्यायचा. अगोदर अशी गरे काढून घ्यायचे, नंतर ते व्यवस्थित असे सोलायचे. सर्व गरे आम्ही या शिरेचे काढून घेतलेले आहेत, म्हणजे तारखणाचे गरे काढून घेतलेले आहेत. आणि आता ते असे सोलायचे. त्याच्यात ही पाद असते ती काढायची, आठळी असते ती काढायची आणि त्याचे असे उभे तुकडे करायचे पातळ. अशा प्रकारे सर्व गरे सोलून घेऊया आणि त्याचे असे उभे पातळ काप करूया. अशा प्रकारे काप करायचे. फणसाचे गरे व्यवस्थित आम्ही साफ करून घेतले आणि उभे असे पातळ चिरून घेतलेले आहेत, कापून घेतलेले आहेत. आणि एका फणसाचे एवढे गरे मिळालेले आहे आपल्याला. आणि एका काचेच्या बोलमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे.
आणि त्याच्यात दोन चमचे मीठ घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. चुलीवर एक मोठी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात हे खोबरेल तेल घालायचं. हे आमचं घरचं घरगुती खोबरेल तेल आहे आणि ते एकदम कडकडीत असं तापून घेऊया. तेल आपलं कडकडीत तापलं काय ते एक गऱ्याचा तुकडा घालून पाहूया. अजून थोडं तापायला पाहिजे. आता तेल व्यवस्थित तापलेलं आहे, त्याच्यात आम्ही गरे घालूया. सतत असे परतत राहायचे. सतत आम्ही पाच मिनिटं गरे असे परतून परतून तळून घेतलेले आहेत आणि आता बुडबुडे पण तेलाचे कमी झालेले आहे. आता त्याच्यात आम्ही एक चमचा मिठाचं पाणी घालूया. मिठाचं पाणी घालताना जरा जपून घालायचं, असं लांबूनच घालायचं आणि पुन्हा सतत असे असे परतत राहायचे. सतत पंधरा मिनिटं आम्ही हे गरे तळून घेतलेले आहे आणि आता मस्त असे गरे तयार झालेले आहे. दुसऱ्या झाऱ्यावर काढून निथळून घेऊया. एका चाळणीवर काढून ते निथळत ठेवूया. अशा प्रकारे आता दुसऱ्या बॅचचे पण आम्ही गरे तळून घेऊया. गरे घातल्यानंतर सतत असे परतत राहायचे. असे पाच मिनिटं झालेली आहे. दुसऱ्या बॅचचे पण गरे आम्ही पाच मिनिटं तळून घेतलेले आहे. आता तेलावरचे बुडबुडे पण कमी झालेले आहेत. आता आम्ही त्याच्यात एक चमचा मिठाचं पाणी घालूया. असा आवाज यायला पाहिजे आणि असे तळायला पाहिजे कुरकुरीत असे गरे एकदम असे क्रंची व्हायला पाहिजेत. आता हे आम्ही काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व गरे आम्ही तळून घेऊया. शेवटच्या बॅचचे पण फणसाचे गरे व्यवस्थित असे तळून झालेले आहेत. जॅकफ्रूट वेफर्स म्हणू शकता, जॅकफ्रूट चिप्स म्हणू शकता. आता हे आम्ही काढून घेऊया. तेल एक्स्ट्रा आहे ते निथळून घेऊया.
आवाज पहा, एकदम असा खणखणीत आवाज येतो आणि एकदम असे क्रिस्पी तयार झालेले आहेत हे फणसाचे तळलेले गरे. आणि शक्यतो खोबरेल तेलातच हे गरे तळा, मग सहा महिने टिकून पण छान राहतात आणि टेस्टीला पण छान लागतात. म्हणून खोबरेल तेलातच असे हे तळून घ्या गरे. आवाज पाहू शकता, एकदम असे क्रिस्पी तयार झालेले आहेत फणसाचे गरे. आज आम्ही मस्त असे तळलेले फणसाचे गरे बनवलेले आहेत, म्हणजे जॅकफ्रूट चिप्स बनवलेले आहे, वेफर्स बनवलेले आहे. पाहू शकता आवाज पहा कसा येतो, एकदम खणखणीत असा आणि एकदम असे क्रिस्पी तयार झालेले आहेत. आणि एक तुम्हाला मी खाऊन दाखवते, एकदम असे क्रंची तयार झालेले आहेत. बाजारातलं ओबडधोबड काहीतरी मुलांना खायला देण्यापेक्षा असे तुम्ही घरी चिप्स बनवा फणसाचे आणि मुलांना द्या, मुलं आवडीने खातील. कोणाला तरी गावाकडची भेट म्हणून असे फणसाचे तळलेले गरे बनवून द्या, ते पण आवडीने खातील, गावाकडची भेट म्हणून, कोकणातली भेट म्हणून. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.